सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
परिषदेचे चौऱ्याऐंशी चौवेचाळीसावे मराठवाडा साहित्य संमेलन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तिसऱ्या परिसंवादासाठी आपण सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत आपण करूया.
चौवेचाळीसाव्या मराठवाडा साहित्य संमेलनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारपीठावर सायंकाळी चार ते सहा या वेळेमध्ये परिसंवाद पार पडला. या परिसंवादाचा विषय होता सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल. प्राध्यापक डॉक्टर राम रवणेकर जालना यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या परिसंवादामध्ये किनवटहून डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, धाराशिवहून रवींद्र केसकर, बीडहून डॉक्टर सोपान सुरवसे, पैठणहून श्री अनिल देशमुख आणि कन्नडहून डॉक्टर रुपेश मोरे यांनी सहभाग घेतला होता. या परिसंवादाचे सूत्रसंचालन डॉक्टर ज्ञानेश्वर खिल्लारी यांनी केले. पाहुयात परिसंवादात विविध वक्त्यांनी मांडलेली आपापली मते. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, छत्रपती संभाजीनगर.
डॉक्टर रुपेश चिंता चिंतामणराव मोरे यांचा संशोधनाचा विषयच मुळी संत तुकाराम यांच्या नंतरचा वारकरी संप्रदाय, विकास आणि सद्यस्थिती. संत साहित्य आणि वारकरी संप्रदायाचे ते मुळातच अभ्यासक आहेत. संत साहित्य वारकरी संप्रदायावर त्यांनी विविध शोध निबंध, वृत्तपत्र व नियतकालिक नियतकालिकातून लेखन केलेले आहे. वाचनाचा व्यासंग आहे. शैक्षणिक आणि भाषाविषयक लेख अनेक नियतकालिकामध्ये त्यांचे लेख आहेत. जास्त वेळ न घेता मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
साहित्य परिषद आणि विजय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित दगडोजीराव देशमुख महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमान होत असलेल्या मराठवाडा साहित्य संमेलनाच्या परिसंवाद सत्रामध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेले या सत्राचे अध्यक्ष प्राध्यापक रवणेकर सर, ज्यांनी उत्तम प्रकारे मांडणी केली ते प्राध्यापक Kulkarni sir, Keskar sir, Survase sir, आमचे मित्र अनिल देशमुख सर, समोर उपस्थित असलेले Tambe sir, Anchit Talwar sir, Kale madam आणि तुम्ही सगळे श्रोते. समाजाच्या अधोगतीला संत विचारच तारेल हा खूप सुंदर विषय संयोजकांनी या परिसंवादासाठी ठेवला.
माणूस हा समाजशील प्राणी आहे असं अरिस्टॉटल म्हणतो, तो समाजाशिवाय राहूच शकत नाही. आणि मग समूहाने राहायचं, गटाने राहायचं, माणसाच्या काही गरजा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी माणूस एकत्र राहायला लागला. संत कुणाला म्हणायचं की ज्याला सत्य उपलब्ध झाला आहे, सत्य ज्याच्या कसोटीला उतरला आहे तो संत. आणि मग हा संत विचार, समाज आणि संत, समाज स्थितिशील असतो. जेव्हा जेव्हा समाजामध्ये सत्याचा प्रभाव पडणारे पुरुष जन्माला येतात, माणूस जन्माला येतो, तेव्हा तेव्हा समाज हा ऊर्ध्व गतीकडे जात असतो. आणि जेव्हा समाजामध्ये असत्याचं स्तोम माजवणारे माणसं प्रभाव टाकत असतात तेव्हा तेव्हा समाज अधोगतीकडे जात असतो. आणि मग अडीच हजार वर्षापूर्वी पंच अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांच्या वेळी तेच झालं. समाजामध्ये प्रचंड कर्मकांड वाढलेलं होतं. त्या काळात भगवान बुद्धांसारखा महापुरुष जन्माला आला आणि त्यांनी समाजाला ऊर्ध्वगतीकडे नेण्यासाठीचा काही विचार सांगितला. त्यानंतर कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. काळ थोडा पुढे मागे असेल, पण तेव्हाही त्या समाजामध्ये महाभारत ज्याच्याहून घडलं तेव्हाही सगळी ही अनैतिकतेची, असत्याची लढाई होती. आणि त्यात कृष्णाने अर्जुनाला उपदेश केला आणि तो जो काय बदल व्हायचा तो झाला. येशू ख्रिस्त जेव्हा झाले त्या काळी त्या समाजामध्ये कर्मकांडाचं स्तोम माजलं होतं, असत्याचं स्तोम माजलं होतं. आणि त्या काळामध्ये येशू ख्रिस्ताचा विचार त्या समाजावर प्रभाव टाकणारा ठरला आणि त्या समाजाला ऊर्ध्वगतीकडे घेऊन गेला. अरेबिक वाळवंटामध्ये मोहम्मद पैगंबराच्या सारख्या संत पुरुषाने जगाला शांतीचा संदेश दिला. ज्या काळामध्ये तिथं रक्तपात होत होते त्या काळामध्ये मोहम्मद पैगंबरांनी जगाला शांतीचा संदेश दिला, तोही एक संत विचार होता. आपण मध्ययुगीन कालखंडामध्ये जेव्हा बघतो तेव्हा वारकरी संतांनी, आपण संत म्हणजे वारकरी संप्रदायातले संत एवढा मर्यादित विचार आपण संतांच्या दृष्टीने करू नये.
पण वारकरी संप्रदायातल्या संतांनी जो काही समाजाला तो विचार दिला, त्यावेळची सामाजिक परिस्थिती पाहता समाजाला पुन्हा एकदा ऊर्ध्वगतीकडे नेण्याचं काम मग संत ज्ञानेश्वरांनी, संत नामदेव महाराजांनी, संत तुकाराम महाराजांनी, त्या सगळ्या संत एकनाथ महाराजांनी, सगळ्या संत मंडळींनी केलं. आजच्या समाजाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आजचा आपला समाज हा ऊर्ध्वगतीकडे जातोय की अधोगतीकडे जातो आहे याचं उत्तर आहे की तो नक्कीच अधोगतीकडे जाताना आपल्याला दिसतो. मग अधोगतीकडे जाण्याची जी जी काही कारणं आहेत, मग समाजामध्ये जातीयता वाढली, अंधश्रद्धा वाढली, नैतिकतेचं अधःपतन होत आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होतो, स्त्रियांचा आदर राखला जात नाही, ही जी काही समाजाच्या अधोगतीची कारण आहे या प्रत्येक कारणांवरती संत विचाराने आपापलं भाष्य केलं. मुळात खेळ मांडी याला वाळवंटी ठाई हे जे संत तुकाराम महाराजांनी म्हटलं, जी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये समतेचा जो प्रयोग झाला आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या रूपानं एक आध्यात्मिक लोकशाही प्रस्थापित झाली, या सगळ्या याच्यामध्ये आज जी समाजामधली विश अधोगतीची जी काही कारणं आहे ती कारणं आपण पाहिली तर त्याला उत्तम प्रकारचं उत्तर संत विचारामध्ये आपल्याला दिसतं. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ हे तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. पण हा विचार आता कुठेतरी आपण विसरलो आहोत की काय, म्हणून या समाजामध्ये जातीयता आपल्याला दिसते. वारकरी संप्रदायामधली दिसणारी समता, दिंडी आणि पालखी सोहळ्यामध्ये समता बघायची असेल तर तिथं दिसते. स्त्री पुरुष, लहान मोठा, गरीब श्रीमंत असा कुठलाही भेदभाव त्या दिंडीमध्ये नसतो. सगळे विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीनं एकत्र चालत असतात, नामस्मरण करत असतात. इरावती कर्वेंनी त्या सोहळ्याचं सुंदर वर्णन केलंय की महाराष्ट्र जर बघायचं असेल तर वारी चालतो तो महाराष्ट्र आहे असं इरावती कर्वे म्हणतात. मग वारीला गेलेला माणूस गावात आल्यानंतर, दिंडीला गेलेला माणूस गावात आल्यानंतर मात्र ती दिंडीची समता दिंडीमध्ये ठेवतो आणि मग तो त्या जातीच्या गल्ल्यांमध्ये अडकून पडतो. ही समाजाची अधोगती. समाजाचं द्वंद्व इथं आहे की वर्गामध्ये आम्ही मुलाला संत विचार सांगत असतो, समता सांगत असतो आणि आम्ही संध्याकाळी जातीय संघटनेच्या कार्यक्रमामध्ये मुलाला दिसतो तेव्हा त्या विद्यार्थ्याने आमच्या आमच्या विचाराबद्दलचा काय विचार केला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा समाजाचे म्हणून आपण जे जे घटक आहोत, आपण समाज अधोगतीकडे नेण्यासाठी जे जे करायला पाहिजे ते ते करतो का, हाही समाजला ऊर्ध्वगतीकडे नेण्यासाठी जे जे केलं पाहिजे ते करतो का, हाही विचार आपण सर्वांनी केला पाहिजे.
संतांची या गावा प्रेमाचा सुखाळ असं म्हणतात, आणि संतांमध्ये आणि आपल्या प्रेमामध्ये काय फरक आहे? संत निरपेक्षपणे प्रेम करतात, सगळ्यांवरती सारखं प्रेम करतात, म्हणून संतांच्या गावा प्रेमाचा सुकाळ असं संतांनी म्हटलंय. आपण मात्र तसं करतो का, ही एकदा आजमावून पाहिलं पाहिजे. आपण जात बघून जर प्रेम प्रेम करत असू तर मग त्या संत विचाराला काय अर्थ आहे? संतांचा विचार आपण हा सगळ्या अंगानं सगळ्यांपर्यंत पोहोचवला पाहिजे. अलीकडे संत विचार हा आत्ता कुणीतरी म्हटलं की तो गावातल्या सप्त्यामध्येच असतो, किंवा आषाढीचे जे काय वीस एकवीस दिवस वारी चालते तेव्हाच तो टीव्हीवरती इकडे तिकडे दिसत असतो. मग त्या संत विचाराचा काय? शाळेमध्ये जो मुलगा शिकतो, मराठी माध्यमाच्या शाळेत शिकू देत नाही ते इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकू देत, त्या मुलांपर्यंत आपण संत विचार कसा पोहोचवणार आहोत? आणि मग समाज आपल्याला ऊर्ध्वगतीकडे न्यायचा आहे, ज्याबद्दल आपण चिंतन करतोय समाजाच्या अधोगतीचं, त्या चिंतनाचं उत्तर आपल्याला शाळेमधून मिळणार आहे. उद्याचा समाज विद्यार्थ्यांमधून घडणार आहे. त्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये आपल्याला संत विचार पेरता येतात का, यासाठीचा विचार आपल्याला या, या निमित्तानं करावा लागणार. समाज आज जिथं तरुण मंडळी, महाविद्यालयांमध्ये शिकणारी मुलं आणि तरुण मुलं ज्यांच्या प्रभावाखाली आहेत, ती माणसं आज सगळे आत्मकेंद्रीय आहेत. ती माणसं मग ती राजकारणातली नेते मंडळी असतील नाही तर आणखीन कुणी असतील, ती सगळे आत्मकेंद्रीय आहे. ती सत्याचा मार्ग सांगत नाहीये, ती स्वतःचा विकास साधून घ्यायचा मार्ग सांगत आहेत. मग अशा मुलांना, अशा युवकांना आपल्याला संत विचारच त्या मुलांना तारणार आहे, योग्य मार्ग दाखवणार आहे. तो विचार आपण या निमित्ताने सगळ्यांनी त्या मुलांच्या पर्यंत पोहोचवला पाहिजे. किती सुंदर पद्धतीनं संतांनी सगळ्या सगळ्या माध्यमातून सांगितले. संत गाडगे बाबांनी उत्तमपणे त्यांच्या कृतीतून संत विचार दाखवला. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हणतात. हा बोले तैसा चाले ही ही कृती फक्त संतांपुरती मर्यादित न राहता आज आपण ज्यांना आपल्या आयडॉल समजतो किंवा आपण ज्यांच्या समोर जाऊन उभं राहतो त्यांना सुद्धा आपण त्या पद्धतीनं वागलो पाहिजे, तेव्हा समाज हा ऊर्ध्वगतीकडे जाणार आहे. या सगळ्या चर्चेमध्ये संतांचे जे काही विचार कितीतरी म्हणजे पसायदान रोज शाळांमधून होतं, महाविद्यालयांमधून होतं, त्या पसायदानाचा कुठे कुठे कसा अर्थ सांगितला जातो तो सांगितला गेला पाहिजे. जॉनी जॉनी यस पापाबद्दल सर बोलले, जे का खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर जडो मैत्र जीवांची. म्हणजे तुमच्या मनामध्ये जो काही खल चाललेला आहे तो खल कमी करून तुमच्या मनामध्ये चांगल्या विचारांची चांगल्या विचारांची वाढ व्हावी आणि जगासमोर तुम्ही मैत्री प्रस्थापित केली पाहिजे हा विचार आपण विद्यार्थ्यांना आणि सगळ्यांनी आपण तो विचार झया खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो किती बदल आपण तसा विचार करतो तेही आपण बघितलं पाहिजे. समाजाला ऊर्ध्वगतीकडे न्यायचं असेल, अधोगतीपासून दूर न्यायचं असेल तर आपल्याला हा संत विचार विद्यार्थ्यांपर्यंत आणि सगळ्या समाजापर्यंत नीट पद्धतीनं पुन्हा एकदा पोहोचावा लागणार आहे. सोपं करून विद्यार्थ्यांना सांगावं लागणार आहे. पारायणापुरती मर्यादित असलेली गाथा आणि पारायणापुरती मर्यादित असलेली ज्ञानेश्वरी शाळे शाळेमधून मुलांना त्याचा अर्थासहित पोहोचावं लागेल, तेव्हा आपल्याला समाज हा ऊर्ध्वगतीकडे नेता येईल आणि अधोगतीची चर्चा आपल्याला थांबवता येईल. मला वाटतं माझा दिलेला वेळ आता संपला आहे. मी माझ्या पद्धती शाळेत शिकवतो म्हणून की काय, पण मुलांना सेंटर ठेवून बोललो, संयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि आपण सर्वांनी ऐकलं त्याबद्दल धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.